हरिश्चंद्र पृथ्वीपती सत्य परिडोंबाघरी सेवा करीत, तैसाची धर्म खेळोनी दूत सेवा येते करितासे.
द्रुपदी म्हणू लागली, हरिश्चंद्र राजा सत्य सत्य होता, राजा हरिश्चंद्र सत्य होता, पण डोंबा घरी, डोंब्याच्या घरी त्याला पाणी व्हावं लागलं. हरिश्चंद्र तारा राणी वाहे डोंबा घरी पाणी. कारण की कर्म व्यवस्थित केलं नाही. कर्म न व्यवस्थित घडल्यामुळं, कर्म व्यवस्थित न केल्यामुळं डोंबाच्या इथं सत्य असताना सुद्धा डोंबाच्या घरी पाणी त्याला व्हावं लागलं. आणि त्या पद्धतीनं धर्मराजे हे सत्य होते, धर्मसुद्धा सत्यच आहेत, पण कर्म हे वाईट केलं आणि वाईट कर्मामुळं आज कंक या रूपानं या विराट राजाच्या इथं त्याला नोकरी करावं लागत आहे. खालच्या नोकरी म्हणजे खालच्या दर्जाचं काम आहे. उत्तम शेती, मध्यम व्यापार आणि कनिष्ठ नोकरी. महाराज, नोकरी कशी एक कनिष्ठ आहे, व्यापार हा मध्यम आहे, शेती ही उत्तम आहे. अशा प्रकारे राजाला इथं नोकरी करून सगळ्याला दुःख भोगावं लागत आहे. याचा जरा विचार तुम्ही करा, तुम्हाला कशी झोप लागली, अशी द्रुपदी भीमाला म्हणत आहे.
जो धर्म माया सभेसी बैसे वेष्टीत महाऋषी, गजस्कंदी बैसोनी जया पाशी भाटवर्णी ती पृथ्वीचे.
भाटवर्णी ती पृथ्वीचे. जे धर्मराजे मय सभेच्या ठिकाणी बसत होते आणि त्या ठिकाणी भाट यायचे, हत्तीच्या खांद्यावर बसून यायचे आणि राजा धर्माचं वर्णन करायचे. राजाधिराज पंडुराजे, त्यांचा मुलगा धर्मराजे आणि या मयसभेच्या ठिकाणी विराजमान आहेत आणि सर्व पृथ्वीचे राजे त्यांना खंडणी घेऊन येऊन त्यांचं दर्शन घेत आहेत. असे हे पृथ्वीचे मोठे महान राजे आहेत, असं भाट ज्या धर्मराजाचं वर्णन करीत होते. कारण एका कर्मामुळं वाईट कर्म केलं आणि त्या वाईट कर्मातून सर्व राज्य गमावलं आणि शेवट दुसऱ्याची नोकरी करावं लागत आहे आणि त्याच्यामुळं तो परिणाम आम्हाला भोगावं लागत आहे, असं त्या ठिकाणी ध्रुपदी म्हणत आहे.
10 सहस्त्र संन्यासी सुखे राहिले धर्मापाशी, धर्माश्रय महाऋषी कुटुंबास राहिले.
कुटुंबासह राहिले. एवढा अधिकार होता, एवढे दयाळू होते, एवढे प्रेमाळू होते. 10,000 संन्यासी मय सभेच्या ठिकाणी ज्यावेळेस आम्ही राहत होतो का मी प्रत्यक्ष डोळ्यानं बघितले. द्रौपदी म्हणते मी प्रत्यक्ष डोळ्यानं बघितलेले 10,000 संन्यासी, अनेक ऋषी मुनी आपल्या कुटुंबासहित मय सभेच्या ठिकाणी राहत होते, आनंदाने राहत होते. हो, असं असताना वाईट विचार मनामध्ये आला, म्हणजे दूत खेळण्याचा विचार आला त्यांच्या मनामध्ये आणि सर्वस्व वैभव घालवलेलं आहे.
सदा घरी अन्न सत्र लक्षावधी जेविती विप्र, ज्या अन्न सुवासे अमर लाळ गोटीती जेवावया.
द्रुपदी म्हणू लागलेली आहे, सदा सर्वदा अन्न सहस्त्र चालू होतं धर्माच्या इथं, आणि धर्माच्या इथं अन्न सहस्त्र चालूच असतं महाराज. धर्माच्या घरी जे धर्मानं वागतायत, धर्माच्या घरी अन्नसहस्त्र चालू होतं. हजारो ब्राह्मण त्या ठिकाणी जेवत होते, साधू संत जेवत होते आणि स्वर्गाचे देव त्या अन्नासाठी लाळ गोटीत होते. एवढं अन्न या राजा धर्माच्या इथं अन्नशस्त्र चालू होतं, अन्नदान चालू होतं, पण ते सगळं गेलं. कशामुळं गेलं? वाईट कर्मामुळं गेलं आणि त्याचे परिणाम आज आम्हाला भोगावं लागत आहेत.
तोच हा धर्म येते कंका कंका ये त्वरित, म्हणून विराट राव बोलवीत, खेळू दूत पोट भरी.
वा. खेळू दूत
पोट भरी.
म्हणून तो हा धर्म येत. हे तोच धर्म आहे ना, ज्या धर्माचं वैभव आता टाकतो द्रुपदीनं भीमाला वर्णन करून सांगितलं, तोच धर्म त्या दूतामुळं संपला गेला आणि इथं सुद्धा दूतच घेऊन आला आणि राजा विराटाला बोलवून घेतो आणि दूत किती खेळू म्हणतो, पोटभरी खेळू दूत. जेवढं आशा आहे, जेवढी इच्छा आहे मनामध्ये तेवढा दूत खेळू आणि मन आनंदित करू. विषय अधीन माणसं झालेले महाराज, विषय पूर्ण झाल्याशिवाय त्या विषयातून निघत नाहीत. निघतात का? विषय अधीन झालेले माणसं तो विषय पूर्ण झाल्याशिवाय त्या विषयातून निघत नाहीत. नवे नवे मेल्याशिवाय त्याच्यातून बाहेर निघत नाहीत महाराज. तशा पद्धतीनं त्या ठिकाणी विराट राजाबरोबर धर्मदूत खेळतात असं त्या ठिकाणी द्रुपदी म्हणू लागलेली आहे.
केरळ देशीचा नृपती राजसूयज्ञी आला भेटी प्रती.
वा.
रत्न जडीत उपान्न हाती आणोनी पुढे ठेविल्या.
आणोनी पुढे ठेविल्या. केरळ देशाचा राजा, केरळ देशाच्या नरपती, आपल्या दक्षिणेला केरळ देश मार, कर्नाटक संपलं की केरळ देशच लागतं. केरळ देशाचा राजा, यज्ञ चालू होता आपला. ऐका मालक, यज्ञ चालू होता आणि त्या यज्ञामध्ये उपाहाने घेऊन आला अनेक रत्न, अनेक धन आणि पायातले पायतन सोन्याचे घेऊन आला महाराज तो राजा तुम्हाला घालण्यासाठी, राजा धर्माला घालण्यासाठी. एवढी श्रेष्ठता, एवढा अधिकार तुमचा होता म्हणून खूप मोठं त्या ठिकाणी धनद्रव्य आणून किंवा पायातले पादत्रने आणून तुमच्या पुढं ठेवले. एवढं तुम्हाला सगळा भारत समजित होता आणि तेवढं समजत असून तुम्ही हे कर्म केलं आणि या कर्मामुळं वायाला गेलात.
एक हिऱ्याच्या पादुकानोनी स्वास्ते लेवविल्या धर्मचरणी.
वा. धर्मचरणी.
तो धर्म राजा परसदनी पाते मी दिनायसा.
पाहते मी
दिनायसा.
होय. कर्म केल्यामुळं काय अशी अवस्था राजा धर्माची झाली आहे, ज्या धर्माच्या पायाला लेण्यासाठी केरळ देशाचा राजा महाराज सोन्याच्या पादुकान रत्नाचे ठसे होते महाराज. त्या जी काही वाहन आणलं होतं का, वाहन पायामध्ये घालण्यासाठी खडावा आणल्या होत्या, तर ते सोन्याचं होतं आणि रत्नाचे ठसे होते आणि हातात पुढे घेऊन उभा होता. राजे एवढे तुम्ही परिधान करा अशी विनंती केली आणि ते घातले बी. एवढा अधिकार या धर्मराजाचा होता आणि तो धर्मराजा केवळ या दूत खेळल्यामुळं लोकाच्या इथं नोकरीनं त्याला राहावं लागलं. अशी परिस्थिती निर्माण वाईट कर्मामुळं झालेली आहे.
तैसाची तू महाराजा भीम अंत काहुनी थोर पराक्रम.
वा. वा.
हिडिंब बकाधम न लागता क्षण मर्दिले.
तैसाची तू महाराजा भीमदान अंतकापेक्षाही अंतक होय, यम धर्मापेक्षाही जास्त तुझी कीर्ती होती. सगळ्यात जास्त यम धर्माची कीर्ती का? सगळ्या जीवाला तो घेऊन जातो. अंतक म्हणजे यमधर्म.
यमधर्मापेक्षाही जास्त तुमची कीर्ती होते आणि सर्व जग तुम्हाला मानित होतं, पृथ्वी सगळी मानित होती, पण केवळ एका तुमच्या भावानं दूत खेळला म्हणून तुमचीही कीर्ती संपल्या गेली आणि या ठिकाणी तुम्हाला नोकरी म्हणून स्वयंपाक करावा लागतो, तुम्हाला दुसऱ्याला जीव घालण्यासाठी स्वयंपाक इथं करावा लागतोय, अशा प्रकारे बोलत आहे.
पर्वत भुजाबळे लोटोनी समान करशील ही धरणी, तो तू विराटाच्या सदनी स्वयंपाकी झालासी.
वा, शाबास. हो, काय पुरुषार्थ होता, काय शक्ती होती. मेरू पर्वतासारखे पर्वत स्वर्गापर्यंत उंचीला वाढलेले ते पर्वत सपाट करण्याची ताकद तुमच्या भुजाबळामध्ये होती. असं सामर्थ्य तुमच्यामध्ये होतं आणि तुमचं सुद्धा ते सामर्थ्य सगळं गेलं आणि विराट राजाच्या इथं स्वयंपाकी म्हणून तुम्ही जगण्यासाठी राहिलेला आहात, अशा प्रकारे बोलत आहे.
ऐसा तू महामती मा तुझ सभेसी होनी ब्याडविती, सकल स्त्रिया हसती मी खेद चित्ती पावते.
वा, असा तू महामती आहेस, खूप मोठा हुशार आहेस आणि शक्तिशाली आहेस, पण तुला सभेच्या ठिकाणी नेऊन स्त्रिया नेतात आणि भ्याड म्हणून हसतात. होय, तू भित्रायस, होय, तू भेट नाहीस कुणाला, काळाला सुद्धा अजिंक्य आहेत तुम्ही, पण तुमचं सगळं वर्चस्व निघून गेलं का तुम्ही दूध खेळात आणि माणसानं वाईट कर्म केलं ना महाराज, सगळं वर्चस्व माणसाचं खलास होतं वाईट कर्मामुळं, आणि चांगलं कर्म केलं की माणसाचं वर्चस्व वाढतं. एका धर्मराजानं दूत खेळल्यामुळं सर्व वर्चस्व गेलं आणि दुसऱ्याची नोकरी करून अशी दुर्दशा भोगावं लागत आहे. मी प्रत्यक्ष डोळ्यानं बघते आणि त्याचा अनुभव असणारा दुःख मी भोगत आहे, अशी द्रौपदी म्हणते.
खांडव वन देवोनी सत्वर तृप्त केला वैश्वानर, शरपंते निरजर केले जर्जर समरांगणी, समरांगणी.
केले जर्जर काय त्या अर्जुनाचा पुरुषार्थ आहे, किती मोठा अर्जुनानं पुरुषार्थ केला. खांडव वन अग्नीला खाण्यासाठी दिलं आणि 33 कोटी देव बाणानं जर्जर करून टाकले. असं सामर्थ्य महाराज त्या अर्जुनामध्ये आहे. होतं काय त्याचं ऐका.
तो हा ब्रह्मडा होऊन स्त्रियासी शिकवी नर्तन, गोधन अश्वपालन नकुल सहदेव करिता ती.
वा, वा. अरे, ज्या अर्जुनानं खांडववन अग्नीला दिलं, 33 कोटी देवाला शिक लावला, महादेवाबरोबर ज्यानं युद्ध करून घेतलं केलं, पिनाक पाणी ज्यानं महादेव जिंकला आणि तो आज नपुसक होऊन भ्रनाडा होऊन इथं नृत्य गायन एका राजकुमारीला शिकवत आहे. याच्यापेक्षा काय दुर्दैव असावा तुमचं? आणि नकुल सहदेव, नकुल असताना गाई म्हशी याचं असताना दूध वाढवतो महाराज, दूध वाढवण्याचं, चारा खाऊ घालण्याचं. आणि सहदेव जे आहे ना, अश्वशाळेमध्ये काम करतो. होय, अशा नोकऱ्या, खालच्या दर्जाच्या नोकऱ्या या ठिकाणी करतात का? एक वाईट कर्म तुमच्याकडून घडल्यामुळं, सुकर्म न घडल्यामुळं ही पाळी आलेली आहे.
श्रीरंगाची मी भगिनी, पांचाल नृपतीची प्रिय नंदनी, पांडव सिंहाची पत्नी, स्नुषा पंडू नृपाची.
माझा अधिकार किती मोठा आहे, किती मोठा माझा अधिकार आहे. द्रौपदी म्हणते, माझा अधिकार किती मोठा आहे, मी स्वतः कृष्ण भगवंताची बहीण आहे आणि पंचाळेश्वर राजाची मुलगी आहे आणि पाच पांडवाची पत्नी आहे आणि पंडू राजाची मी सून आहे आणि माझी काय दुर्दशा आहे. एका राणीची सेवा करावं लागते महाराज मला या ठिकाणी. कशामुळं? वाईट कर्म घडल्यामुळं ही पाळी आलेली आहे.
ते मी विराट सभेत किचकाची साहिली लात, माझा न झाला देहपात, कासया व्यर्थ वाचले.
वा. कासया व्यर्थ वाचले. मी वाचायच नाही पाहिजे होते. हा विराट सभेमध्ये, राजा विराटाची सभा होती, तो किचक पाठी, मी पुढे धावत होते, पाठीमागून धावत आला, एक लात मला त्यानं घातली. लात घातल्याबरोबर माझा प्राण जायला पाहिजे होता, पण माझा प्राण नाही गेला. का? पुढचं दुःख बघायचं आहे ना, म्हणून करता माझा प्राण गेला नाही. असं त्या ठिकाणी उद्देशून भीमाला द्रौपदी बोल.